नमस्कार. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये रोजच्या व्यवहारात आपण नेहमीच हे वाक्य ऐकतो की सत्य हे कडू असते. तर त्याच कटू सत्याबद्दल चाणक्य नीतीमध्ये काय उल्लेख आहे ते आज आपण पाहणार आहोत. जगात काही गोष्टी अशा आहेत की ज्यांना रगडल्याशिवाय, चिरडल्याशिवाय आपल्या खऱ्या रूपाचा आनंद ते देत नाहीत. उदाहरणार्थ, मेहंदीला जोपर्यंत रगडल्या जात नाही तोपर्यंत ती आपला रंग आणत नाही. ऊसाला जोपर्यंत पिळल्या जाणार नाही तोपर्यंत त्यातून गोड रस निघत नाही, तसेच साखरही बनत नाही. जमिनीला जोपर्यंत चांगल्या नांगरले जात नाही तोपर्यंत त्यातून चांगले पीक येत नाही. अगदी त्याचप्रमाणे सोबत व्यवहार केला जात नाही तोपर्यंत समोरच्या व्यक्तीचा रंगही कळत नाही. तिळाला घाण्यात घातल्यानंतरच त्याचे तेल निघते. दुसऱ्याच्या आधारावर जगणारा माणूस नेहमी लहानच असतो. चंद्र सूर्याचा आधार घेतो. दुसऱ्या घराचा आश्रय घेणारा कितीही मोठा असला तरी तो लहानच होतो. यासाठी महान तोच आहे जो दुसऱ्याच्या आश्रयात न जाता स्वतःच्या पायावरती उभा राहतो. याचप्रमाणे उपाशी राहण्यापेक्षा थोडेसे जेवण करणे चांगले असते. यामुळे काही तर आधार मिळतो. प्राण्याला जशी वेळ असेल तसे त्याला करता आले पाहिजे. चंदनाचे झाड तोडले तरी त्याचा सुगंध ते सोडत नाही. हत्ती म्हातारा झाला तरी तो चंचल असतो. ऊस चरखात टाकला तरी आपला गोडवा सोडत नाही. बुद्धिमान लोक हे आपल्या मुलांना चांगले शिक्षण देऊन त्यांचे जीवन सुखी करण्याचा प्रयत्न करतात. त्यांची एकमात्र इच्छा असते की त्याची संतती योग्य व्हावी आणि त्यांनी समाजात प्रतिष्ठा करून सर्व वंशाचे नाव उज्ज्वल करावे. जे आई वडील आपल्या संततीला शिक्षण देत नाहीत असे आई वडील आपल्या मुलांचे शत्रू होऊन जातात. अशी संतती जेव्हा मोठे होऊन या जगात उतरतात तेव्हा त्यांना आपल्या कमजोरीचा पत्ता लागतो. असे मुले जेव्हा एखाद्या सभेत जातात तेव्हा त्यांना ही जाणीव होती की जसे या हंसाच्या सभेत ते बगळे बगळ्यासारखे बसलेत. मुलांचे जास्त लाड करणे, त्यांना जास्त मारणे, जास्त रागावणे चांगले नसते. यासाठी पुत्र व शिष्य यांना एका विशिष्ट मर्यादेपर्यंत लाड करणे व रागावणे योग्य असेल. कुठल्या श्लोकाचा अर्धा गाभा अर्धा नसेल तर त्याचा अर्धा भाग दररोज मनन करायला हवे. दान व अभ्यास करून आपला दिवस अधिक सार्थक करायला हवा. खाली बसणे मानव हितासाठी चांगले नसते. जीवनात काही कष्ट जास्त दुःखदायी असतात. या कष्टामुळे शरीर आगेशिवाय जळत राहते. पत्नीचा यु वियोग, आपल्याद्वारे अपमान, उरलेले कर्ज न देणे, दुष्ट राजाची सेवा, दुष्टाचा संग आणि दारिद्र्य हे सर्व फार दुःखदायक आहे. या कारणाने माणसाचे शरीर आतल्या आत जळते. नदीकाठचे झाड, दुसऱ्या घरी राहणारी आपली पत्नी, मंत्र्याविना राजा हे कुठल्याही कारणाने नष्ट होऊन जाते. नदीकाठचे झाड नदीच्या प्रवाहामुळे, पत्नी वेगळी राहण्याने, चांगला सल्ला न मिळाल्याने राजा राज्य चालवू शकत नाही, ज्या कारणाने असमाधानी लोक विद्रोह करतात. प्रत्येक माणसाची आपापली शक्ती असते व तो त्यातच मस्त राहतो. ब्राह्मणाची शिक्षा ही शक्ती आहे, राजाची शक्ती त्याचे सैन्य आहे, वेश्येची शक्ती आहे तिचे धन, शूद्राची शक्ती सेवेत असते. एक उघड सत्य आहे की निर्धनाची वेश्या, शक्तिहीन राजाची प्रजा, ज्या झाडाला फळे नाहीत त्याच्यावरचे पाखरे, भोजन केल्यानंतर अतिथीचे घर सोडणे अशा दशेत काही महत्त्व राहत नाही. वनात आग लागल्यानंतर हरिण, विद्या प्राप्त केल्यानंतर विद्यार्थी, भिक्षा मिळाल्यानंतर भिकारी आपापले स्थान सोडून निघून जातात. वाईट सवयीचे पुरुष, वाईट जागेवर राहणारे लोक, ज्यांच्याशी जो मित्रता करतो तो एक दिवस संकटातच येतो. राजाची शोभा आणि त्याची सेवा, वा वाण्याची शोभा त्याचा व्यापार, घराची शोभा त्याची सुंदर स्त्री, याचप्रमाणे मित्रतेची शोभा फक्त बरोबरीच्या लोकांशी होते. मित्र करताना नेहमी आपल्यासारखा माणूस निवडा. पुत्राला नेहमी चांगल्या शिक्षण संस्थेत शिक्षण द्यावे. आपल्यापेक्षा उच्च कुळातील शत्रूला घोटाळ्यात टाकायला हवे. मित्राला धर्मकार्यात लावावे. समजदार पुरुष नेहमी हेच करतात. दुर्जन आणि साप यांच्यात चांगले काय? साप दुर्जनापेक्षा चांगला आहे. साप एक वेळ चावतो, त्याच्या विषाने मनुष्य त्याच वेळी मृत्यू पावतो, परंतु दुर्जन जेव्हा संधी मिळेल तेव्हा चावत राहतो. याचप्रमाणे दुर्जन थोडे थोडे चावून आतल्या आत कापत राहतो. रोज मरण्यापेक्षा एकदम मरणे चांगले. राजे लोक आपल्यासोबत खानदानी लोकांना का ठेवतात? यासाठी की खानदानी माणूस राजाला कधीही संकटात टाकत नाही आणि कधी धोका देत नाही आणि कधी त्याच्या श्रीमंतीचा मत्सरही करत नाही. खानदानी लोक नेहमी राजाला मान देतात. हेच कारण आहे की राजे लोक खानदानी लोकांना आपल्यासोबत ठेवण्यासाठी निवड करतात. प्रत्येक राजा हेच करत असतो. सागर नेहमी शांत आणि गंभीर राहतो, परंतु प्रलय काळात तो सुद्धा आपली मर्यादा सोडतो आणि आपल्या मर्यादेचा त्याग करतो. पण चांगले, बुद्धिमान व साधू लोक कधीही कुठल्याही दशेत आपल्या मर्यादेचे उल्लंघन करत नाही. ते सागरासारखी आपली मर्यादा सोडत नाही. मूर्ख माणूस आणि पशु दोघे समान असतात. मूर्ख माणूस पायावाला पशुच आहे. मूर्खांमध्ये काटे असतात, पण ते आपल्याला दिसत नाही. पण त्यांचे कडू बोलणे सारखे टोचत राहते. ज्याप्रमाणे सुंदरात सुंदर फूल सुगंधाशिवाय व्यर्थ आहे, त्याचप्रमाणे रूपवान, तारुण्य असलेले व मोठ्या कुळात जन्म घेणारी स्त्री असो की पुरुष विद्येशिवाय नीतिज्ञानाचा परिचय नसल्याने व्यर्थ आहेत. त्यांची काहीही शोभा नसते. काळ्या व कुरूप कोकिळेचा स्वर हेच तिचे सौंदर्य आहे. पुरुषाची सुंदरता त्याची विद्या आहे. वाईट स्त्रीचे सौंदर्य क्षमा आहे. याचप्रमाणे स्त्रीचे सौंदर्य तिचा पतिव्रता धर्म असतो. वंशाच्या रक्षणासाठी आपल्या वंशातील कुणा एकाला, गावाच्या रक्षणासाठी पूर्ण वंशाला आणि देशाच्या रक्षणासाठी पूर्ण गावाला, आत्मसंरक्ष आत्मरक्षेसाठी पूर्ण जगाला दावावर लावणेच योग्य असते.
हिंमत केली तर गरिबी दूर होऊन जाते. पूजा केल्याने पाप मिटते. गप्प राहिल्याने भांडण मिटते. अशा प्रकारे जागृत राहण्याने भीती जवळ येत नाही. या सर्व गोष्टी सत्य आहेत. प्रत्येक काम हे एका विशिष्ट मर्यादेतच करायला हवे. मर्यादेबाहेर केलेले कुठलेही काम नुकसान करते. अतिसौंदर्यवती असल्याने सीतेचे हरण झाले. अतिगर्व असल्यानेच रावण मारला गेला. मर्यादेबाहेर दानपुण्य केल्याने राजा बळीला बंधनात राहावे लागले. या सर्वांपासून आपण धडा घ्यायला हवा. जो नेहमी गोड बोलतो त्याच्यासाठी कुणीही परकं नाही. ज्याच्याजवळ विद्येसारखं धन आहे तो कुठेही राहू शकतो. व्यापारच करायचा असेल तर कोणताही देश दूर नाही. आत्मविश्वासापेक्षा मोठी अशी कुठलीही शक्ती नाही. या सर्व गोष्टी लक्षात ठेवण्यासारख्या आहेत. एक फुलांनी भरलेलं झाड सर्व वनांची शोभा वाढवते. एक सुपुत्र आपल्या वंशाची शान वाढवतो. शंभर मूर्ख पुत्रांपेक्षा एक बुद्धिमान पुत्र चांगला असतो. फक्त एका झाडाला आग लागली तर सर्व जंगलच पेटते. एकाचे फार महत्त्व आहे. एका चंद्राने पूर्ण जग प्रकाशित होते. याच प्रकारे एक चांगला पुत्र गुणवान व सुस्वभावी पुत्रामुळे वंश जगमगतो. दुःख व त्रास देणाऱ्या शंभर मुलांचा काय उपयोग? खरा एकच मुलगा आई वडिलांच्या वृद्धापकाळी जो आधार देईल तो एकही पुरेसा आहे. याचसाठी शंभरपेक्षा एक बरा असे म्हणतात. मुलाला दहा वर्षापर्यंत लाड करावा व नंतर त्याच्याशी कठोर वागावे. सोळा वर्षाचा मुलगा असेल तर त्याच्यासोबत चर्चा करून गोष्टी ठरवाव्यात. आपण ज्याप्रमाणे एखाद्या मित्राशी बोलतो तसेच त्याच्याशी बोलावे. कुठे भांडण तंटा झाला तर आपल्या भयंकर शत्रूपासून भयानक आक्रमक होण्याआधी, एखाद्या पाप्याशी सोबत होण्याआधी जो पळून जातो तो बुद्धिमान असतो व तोच विजय प्राप्त करतो. त्या माणसाचे जीवन व्यर्थ आहे ज्याला धर्म, अर्थ, मोक्ष काहीच मिळत नाही. असा प्राणी फक्त जगतो आणि त्याचे जगणे व मरणे एकसारखेच असते. लक्ष्मीचा निवास कुठे असतो? जिथे मूर्खाची पूजा होत नाही, अन्नाचे भंडार भरलेले असते, पती पत्नीत भांडण होत नाही, फक्त अशाच ठिकाणी लक्ष्मी वास करते. पुत्र, मित्र, बंधू जर आपल्यापासून दूर जरी गेले तरी त्याची सोबतीवर आपले कुळ गौरव गौरवांकित करून जर साधू पुरुष आहे तर मग सोबत सोन्याहून पिवळी म्हणावी. मासा आपल्या मुलांना फक्त पाहून वाढवतो. माशाचे पिल्ले जसे जसे मोठे होतात तसे तसे स्वतंत्रपणे पोहतात, जे पाहून त्यांची आई फार आनंदित होते. तसेच कासव आपल्या पिल्लांना फार लाडाने पाळतो. त्याच प्रकारे इतर पक्षी आपल्या स्पर्शाने पिल्लांचे पालन करतात. जशी ही पिल्ले आईबरोबर राहून मोठे होतात तसेच चांगल्या लोकांच्या संगतीमध्ये माणसांचे ज्ञान वाढते. प्राण्याच्या मनात एक गोष्ट असते की जोपर्यंत त्याचे शरीर सुदृढ आहे तोपर्यंत त्याचा मृत्यू दूर आहे. यासाठी त्याला सल्ला देण्यात येतो की या जीवनाचा लाभ घेऊन काहीही चांगले काम करावे. जर या गोष्टीची जाणीव आपल्याला आहे की हे जीवन नेहमीसाठी नाही, म्हणूनच मृत्यू येण्याआधीच चांगले कामे करून घ्यावेत.
शिक्षणापेक्षा मोठे धन या जगात नाही. शिक्षण म्हणजे एक दूध देणारी गाय आहे जी सतत ज्ञान देते. शिक्षण हे गुप्तधनासारखे आहे, म्हणून शिक्षण प्राप्त करून घ्यावे. आग सर्वांना जाळते, पण काही गोष्टी अशा असतात की त्या माणसाच्या मनाला आगीशिवाय जाळतात. जसे वाईट गावात राहणे, नीच कुळाची सेवा, वाईट जेवण, भांडखोर पत्नी, मूर्ख मुलगा, तरुण विधवा या सर्व वस्तू माणसाला जिवंत जाळतात. जी गाय गर्भवती होणार नाही तिचा काय उपयोग? अशा मुलाचा काय उपयोग जो विद्वान नसेल, ईश्वरभक्त नसेल व कुचकामी असेल. अशा मुलांपेक्षा तो नसलेला बरा. जगात सुख मिळाल्यानंतर फक्त तीन जागेवरती माणसाला शांती मिळू शकते: संतती, स्त्री आणि साधू संन्यासी. इतरत्र कुठेही शांती मिळत नाही. काही गोष्टी फक्त एकदाच होतात, पुन्हा होत नाही. राजाज्ञा एकाच वेळी होते, पंडित लोक, श्लोक आणि कन्यादान. तीच स्त्री लग्नायोग्य असते जी पतीशी प्रेम करेल, हुशार असेल, खरे बोलणारी असेल, संभोगात आनंद देणारी असेल. अशा स्त्रीशी लग्न झाल्यास घर स्वर्ग होऊन जाते. मूर्खाचे हृदय निकामी रिकामे असते, भावनाशिवाय दिशा शून्य आहे. संतती नसेल तर घर शून्य आहे, पण या सर्वांपेक्षा शून्य असते ते गरिबाचे घर. ज्या धर्मात दया नाही त्याला सोडून द्यावे. ज्या गुरुजवळ ज्ञान नाही त्याला सोडून द्यावे. ज्या भावाजवळ प्रेम नाही त्याला सोडून द्यावे. भांडखोर पत्नीजवळ राहूच नये. माणसाला हे आवश्यक आहे की तो खालील गोष्टींकडे लक्ष देईल. माझी वेळ कशी आहे याकडे त्याने जरूर लक्ष द्यावे. माझा मित्र कसा आहे, माझा देश कोणता आहे, मी काय आहे, मला काय काय लाभ होऊ शकतात, नुकसान काय होईल, माझी बुद्धी किती, माझी शक्ती किती, असे प्रश्न स्वतःला सतत विचारायला हवेत. देवता काय आहे? तर लोकांसाठी सर्वात मोठी देवता आग आहे. पण हे विसरू नये की देवता माणसाच्या हृदयात राहतात. साधारण विद्वान विद्वानांसाठी देवता एक मूर्ती समान असते. देवतांच्या बाबत लोकांचे वेगवेगळे विचार आहेत. भीतीला फक्त तोपर्यंतच घाबरायला हवे जोपर्यंत आपला सामना होत नाही. जर भीती समोर आलीच तर त्याच्याशी धाडसाने सामना करायला हवे. मूर्ख माणूस पंडिताशी वैर करतो, आळशी माणूस श्रीमंताशी वैर करतो, वेश्या चांगल्या बायांशी वैर करते, विधवा सुवासिनींशी वैर करतात. आळसाने विद्येचे नुकसान होते. दुसऱ्याच्या हाती गेले तर धनाचा नाश होतो. बियाणे कमी असले तर शेत रिकामे राहते. सेनापती नसेल तर सेना नष्ट होते. त्यासाठी प्रत्येकाने आपल्या शत्रूवरती लक्ष ठेवायला हवे. धनानेही नेहमी रक्षण होते. याच नियमाने योग्य विद्येला सशक्त केले जाऊ शकते. चांगल्या व्यवहाराने राजाला खूप खुश केले जाऊ शकते. स्त्री जर बुद्धिमान असेल तर तिच्याकडून सर्व कुटुंबाचे रक्षण केले जाऊ शकते. वेदांना शास्त्रहीन, तर्काला शांत पुरुषाला बदनाम करणारे लोक व्यर्थ त्रास सहन करतात. अशा लोकांच्या विरुद्ध काही गोष्टी करणे सूर्याला दिवा दाखवण्यासारखे आहे.
असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा.